कशा आहात मित्रांनो, मजेत ना? हो, असायला जावं. मित्रांनो, व्ही शांताराम व संध्या या दोघांना आपणा सर्वांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. कारण संध्याताई ह्या चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आता निधन झाल्यामुळे आपण त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती करणार आहोत. हीच त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली असेल. व्ही शांताराम त्यांचा जन्म अठरा नोव्हेंबर एकोणीसशे एक कोल्हापूर आणि त्यांचं निधन झालं तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद मुंबईला. कारण वयोमानानुसार आरोग्य बिघडल्यामुळे नैसर्गिक मृत्यू म्हणू आपण त्याला. योगदान मात्र मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील पथदर्शक दिग्दर्शक अमर भूपाळी, दो आँखे बारह हाथ, नवरंग, जनक जनक पायल बाजे यासारखे उत्कृष्ट चित्रपट दिले. आणि संध्या म्हणजेच व्ही शांताराम यांच्या खरे नाव काय आहे? विजया देशमुख. त्यांचा विवाह शांताराम यांच्याशी झाला. प्रसिद्ध भूमिका नवरंग, दो आँखे बारह हाथ, जनक जनक पायल बाजे आणि त्यांचं निधन झालं चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. कारण वृद्धत्वाशी संबंधित आजार. दोघांनी मिळून भारतीय सिनेमाला कलात्मक, संगीत प्रधान आणि सामाजिक संदेश देणारे चित्रपट दिले. व्ही शांताराम आणि संध्या शांताराम यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. व्ही शांताराम शांताराम ज्यांचे पूर्ण नाव राजाराम वाकुंडरे शांताराम हे एक भारतीय चित्रपट दिग्दर्शक, निर्माता, अभिनेता आणि पटकथा लेखक होते. त्यांचा जन्म अठरा नोव्हेंबर एकोणीसशे एक रोजी कोल्हापूर येथे झाला आणि त्यांचा मृत्यू तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद रोजी मुंबईमध्ये झाला. प्रमुख कामगिरी त्यांनी अमर कहाणी, अमर भूपाली, जनक जनक पायल बाजे, दो आँखे बारह हाथ, नवरंग यासारखे चित्रपटांचे दिग्दर्शन केले. त्यांना त्यांच्या सामाजिक संदेशात्मक आणि प्रयोगशील चित्रपट भूषणासाठी ओळखले जाते. त्यांना भारत सरकारकडून दादासाहेब फाळके पुरस्कार व पद्मविभूषण आणि फिल्मफेअर पुरस्काराने सुद्धा सन्मान मिळालेला आहे. संध्या शांताराम म्हणजे म्हणजेच व्ही शांताराम यांच्या पत्नी होत्या. त्यांचा जन्म आणि मृत्यू माहीत असलेल्या त्यांचं निधन दोन हजार पंचवीस मध्ये झालेलं आहे. अभिनय अभिनय कारकीर्द त्यांनी पिंजरा, जनक जनक पायल बाजे, नवरंग या चित्रपटासारखे काम केले आहे. त्यांना आपल्या नृत्य आणि अभिनयाद्वारे महाराष्ट्राने संपूर्ण भारतात प्रसिद्धी मिळाली होती. पिंजरा एकोणीसशे बासष्ट, नवरंग एकोणीसशे एकोणसाठ आणि जनक जनक पायल बाजे यासारखे चित्रपट त्यांच्या प्रसिद्धी प्रसिद्धीस पात्र आहेत. संध्या शांताराम यांचा मृत्यू दोन हजार पंचवीस मध्ये झाला असून त्यांचे निधन चित्रपट सृष्टीसाठी मोठे नुकसान मानले जाते. ते दोघेही भारतीय चित्रपटसृष्टीतील महत्वाचे व्यक्ती होते.
ज्यांनी सामाजिक आणि सांस्कृतिक मुद्द्यांना चित्रपटाच्या माध्यमातून मांडले आणि आवडत्या कलाकारामध्ये स्थान मिळवले. संध्या शांताराम यांचे सर्वात प्रसिद्ध चित्रपट म्हणजे अमर भूपाली हा त्यांचा पहिला चित्रपट होता, ज्यामध्ये त्यांनी मुख्य भूमिका साकारली होती. ज्हनक ज्हनक पायल बाजे मधील त्यांच्या शास्त्रीय नृत्य आणि अभिनयासाठी त्यांना विशेष कौतुक मिळाले. दो आँखे बारह हाथ, नवरंग आणि पिंजरा यासारख्या चित्रपटांसाठी त्यांना हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीत चांगली छाप मिळाली. स्त्री हा देखील त्यांच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचा चित्रपट होता. हे चित्रपट त्यांच्या अभिनय आणि नृत्याच्या विविध छटा दाखवत आणि भारतीय चित्रपटसृष्टीतील त्यांचे योगदान प्रतिबिंबित करतात. एका मनोरंजक योगायोगामुळे आणि प्रतिभेमुळे संध्या शांतारामची अमर भूपाली या चित्रपटासाठी निवड झाली. मुंबईत आल्यानंतर तिची मोठी बहीण वत्सला देशमुख यांनी तिला व्ही शांताराम यांच्या अमर भूपाली चित्रपटासाठी ऑडिशन देण्याचा सल्ला दिला. ऑडिशन दरम्यान व्ही शांताराम संध्याच्या अभिनयाने आणि विशेषतः तिच्या आवाजाने इतके प्रभावित झाले की संध्याची मुख्य भूमिकेसाठी लगेच निवड करण्यात आली. शांतारामची टीम अशा अभिनेत्रीच्या शोधात होती जी भूमिका सहजता आणि भावनिक खोली आणू शकेल. संध्याने ऑडिशनमध्ये तिच्या सहजतेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. अशा प्रकारे तिच्या चित्रपट कारकिर्दीला सुरुवात झाली. अमर भूपाली चित्रपटातून संध्या शांतारामला तिच्या अभिनयाची पहिली मोठी संधी मिळाली, ज्याचा उपयोग तिने नंतर मराठी आणि हिंदी चित्रपट उद्योग उद्योगामध्ये स्वतः स्थापन करण्यात. थोडी अनटोल्ड स्टोरी. संध्या शांताराम यांचा जन्म तेरा सप्टेंबर एकोणीसशे अडतीस रोजी केरळमधील कोची येथे एका मराठी कुटुंबात विजया देशमुख असा झाला. तिचे वडील श्रीधर पंत देशमुख हे बापूराव पेंढारकर यांच्या ललित कला दर्शन संस्थेशी संबंधित होते, ज्यामुळे कुटुंबाला विविध राज्यामध्ये प्रवास करण्याची परवानगी मिळाली. संध्याची मोठी बहीण वत्सला देशमुख ही देखील एक प्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेत्री होती आणि दोन्ही बहिणींना लहानपणापासून नाट्य आणि नाटकात रस होता. लहानपणी संध्याला अभिनय आणि नृत्यात विशेष रस निर्माण झाला आणि तिच्या बहिणींच्या आग्रहाहून तिने व्ही शांताराम यांच्या अमर भूपालीसाठी ऑडिशन दिले. शांताराम त्यांच्या आवाजाने खूप प्रभावित झाले आणि त्यांच्या सल्ल्यानुसार विजयाने संध्या हे रंगमंच नाव धारण केले. म्हणजे विजयाचे नाव संध्या हे रंगमंचामध्ये धारण केले. अशा प्रकारे तिच्या चित्रपटसृष्टीच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. थोडा फ्लॅश लाईट. नवऱ्याची उलटी हातात घेतली, पैशासाठी लग्न केलं म्हणून अपमान सहन केले, असं होतं संध्या शांताराम यांचं आयुष्य. आज चार ऑक्टोबर रोजी ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने आज सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. संध्याचं आयुष्य नेमकं कसं होतं हे त्यांची सावत्र मुलगी मधुरा यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे. त्याबद्दल त्या लिहितात की संध्या यांनी माझ्या वडिलांच्या चित्रपटात काम केलं. त्या मध्यमवर्गीय घरातून आलेल्या, त्यामुळे त्यांच्यावर पैशासाठी लग्न केल्याचा आरोप त्यांच्यावर होत असे. लग्नानंतर माझे वडीलही त्यांच्या स्टुडिओमध्येच राहायला गेले. संध्या अगदी साध्या राहायच्या, सफेद साडी, हिरव्या बांगड्या, टिकली आणि मंगळसूत्र. जयश्री यांना तिसरं अपत्य झाल्यानंतर माझ्या वडिलांचं ऑपरेशन झालं होतं. त्यामुळे संध्या त्यांना मूल नाही झाली नाहीत. पण त्या नेहमी म्हणायच्या, तुम्ही सगळे माझीच मुलं आहात. माझे बाबा दररोज स्टुडिओची फेरी मारायला जायचे. एके दिवशी अशीच फेरी मारत असताना ते पडले आणि त्यांचं मणक्याचं एक हाड तुटलं. त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती केलं. ते खूप अशक्त झाले. त्यांनी खाणंपिणं सोडलं. बेशुद्धीच्या अवस्थेत देखील ते सगळ्यांना ऑर्डर द्यायचे, लाईट लावा. त्या काळात संध्या यांनी त्यांची खूप काळजी घेतली. एकदा त्यांना उलटी झाली तेव्हा संध्या यांनी ती स्वतःच्या हातात घेतली. त्यांच्यासारखी बाईच हे करू शकते. आम्ही त्यांची मुलं असूनही असं करू शकलो नसतो. शेवटी एकोणीसशे नव्वद मध्ये वडिलांचं निधन झालं. त्यांच्या अंत अंत्यसंस्काराला त्यांच्या तिन्ही पत्नी हजर होत्या. मात्र वडिलांच्या वडिलांच्या मृत्यू नंतर माझी आई म्हणजे विमल, तिनेही अंथरूण पकडलं. एकोणीसशे शहाण्णव मध्ये ति तिचंही निधन झालं. माझ्या वडिलांनी त्यांच्या पत्नीसाठी सोय करून ठेवलेली होती. विमल यांचा खर्च राजकमल स्टुडिओ उचलत होता. तर संध्या या ब्याऐंशीव्या वर्षी टीव्ही पाहायच्या, वाचायच्या, घरी एकट्या असायच्या आणि शांत जीवन जगायच्या. व्ही शांताराम यांच्या वैयक्तिक जीवनात काही वादविवाद होते का? तर त्यांच्या पहिल्या दोन विवाहामध्ये होते. पण संध्या यांच्याबरोबर नाते तुलनेने शांत आणि तणावमुक्त होते. त्यांचा विवाह एकोणीसशे छप्पन्न मध्ये झाला आणि त्यांनी एकत्रितपणे कला आणि कुटुंबाचा सन्मान राखला. समाजाने संध्या शांताराम यांना त्यांच्या अभिनय आणि नृत्य कौशल्यासाठी मोठ्या प्रमाणावर आदराने घेतले. त्यांचे निधन झाल्यावर महाराष्ट्रातील राजकीय नेते आणि चित्रपटसृष्टीतील अनेक जनप्रतिनिधींनी त्यांचा गौरव केला. संध्या यांनी चित्रपटसृष्टीतील स्वच्छ प्रतिमा ठेवली, त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक आयुष्याच्या कोणत्याही वादाबद्दल फारशी चर्चा झाली नाही. थोडक्यात व्ही शांताराम आणि संध्या यांच्यात वादविवाद कमी किंवा नसल्याचाच इतिहास आहे आणि त्यांचे नाते सर्जनशील आणि समर्पित वैवाहिक नात्याचे उदाहरण आहे, ज्याला समाजाने मान्यता दिली. सोशल मीडियाचा थोडासा उहापोह करू आपण. सोशल मीडियावर संध्या शांताराम यांच्या निधनानंतर लोकमत अत्यंत आदरयुक्त आणि भावूक होते. अनेक कलाकार, चित्रपटसृष्टीतील व्यक्ती आणि जनतेने त्यांच्या योगदानाचे मोठ्या प्रमाणावर कौतुक केले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच माहिती व सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्यासारखे राजकीय नेत्यांनी त्यांच्या कामगिरीवर आदरांजली अर्पण केली. त्यांनी संध्या यांचे अभिनय, नृत्य कौशल्य आणि त्यांच्या चित्रपटातील अमर भूमिकांचा उल्लेख केला आणि त्यांच्या या निधनाला चित्रपटसृष्टीसाठी मोठा नुकसान म्हणावे लागेल. फॅन्सने <clears throat> sorry sorry फॅन्सनी सोशल मीडियावर त्यांच्या अप्रतिम अभिनय आणि नृत्य कौशल्याबद्दल श्रद्धांजली व्यक्त केली. विशेषतः पिंजरा, झनक झनक पायल बाजे, दोन आखे बारा हात आणि नवरंग या चित्रपटातील त्यांची कामगिरी लोकांच्या अडचणीत कायम राहिलेली आहे. आठवण महत्वाची आहे, अजिबात आवाज होता. सामान्यतः सोशल मीडिया प्रतिसाद भावनिक, सहानुभूतीपूर्वक आणि गौरवयुक्त होता. कोणत्याही नकारात्मक किंवा वादग्रस्त प्रतिक्रियांचा उल्लेख दिसत नाही. संध्या शांताराम यांना चित्रपटसृष्टीतील एक महान व्यक्तिमत्व मानले जात आहे. त्यांनी अनेक प्रेरणा दिली. तसेच त्यांच्या पती व्ही शांताराम आणि त्यांची कलेची स्पर्धा चर्चा सोशल मीडिया मीडियावर श्रद्धेय आणि सकारात्मक स्वरूपात झाली आहे. सारांश काय? समाज माध्यमावरील प्रतिसाद समर्पित, आदरयुक्त होते, ज्यात त्यांचा अभिनय कौशल्याचे आणि सांस्कृतिक योगदानाचे कौतुक करायला लागले. मित्रांनो, हा व्हिडिओ मी बनवण्याचं कारण असे का त्या संध्यांचा आणि व्ही शांतारामचा एकही सिनेमा मी पाहण्याचा म्हणजे बाजूला नाही राहिला. माझे सर्व सिनेमे मी आतापर्यंत त्यांची पाहिली, हिंदी, मराठी, म्हणून मी जरा त्यांचा फॅन होतो व्ही शांतारामचा आणि संध्याताईचा. असे या दोन्ही कलाकारांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली.